नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कैलासवासी श्रीमती भारती किसनराव आवळे यांना आमदार, नगरसेवक यांच्यासह सर्व थरातून भावपूर्ण श्रद्धांजली. माजी आमदार राजू किसनरावजी आवळे, माजी नगरसेवक अब्राहम आवळे, डॉक्टर सिमोन आवळे यांच्या मातोश्री श्रीमती भारती किसनराव आवळे यांचे चार चार दोन हजार पंचवीस रोजी दुःख निधन झाल्याने यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, माजी आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, सुजित मिणचेकर, रिपाईचे नेते जोगेंद्र कवाडे, माजी उपनगरा तानाजी पवार, माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते, राहुल खंजिरे, राजू बोंद्रे, जहांगीर पटेकरी, संजय केंगार, मारुती पाथरवट, गणपतराव सारे पाटील, आमदार आसगावकर, सातारा प्रशासक माहिती अधिकारी वर्षा पाटोळे, ॲडव्होकेट राजेंद्र भिंगारदेवे यांच्यासह अनेक मान्यवर, त्याचबरोबर नागरिक कैलासवासी श्रीमती भारती किसनराव आवळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
माझ्या सासूबाई भारती किसनराव आवळे यांचं चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अ, पुणे येथे अ, रसिकलाल धारीवाल हार्ट इन्स्टिट्यूटमध्ये अल्पशा आजाराने निधन झाले. आवळे कुटुंब आणि भिंगारदेव कुटुंब खरोखर अर्थाने पोरकं झालं. माझ्या सासूबाईंचं एक वैशिष्ट्य म्हणजे ते अत्यंत धार्मिक कुटुंबातून आलेले होते. त्यांचे आजोबा रेव्हरंड नारायणराव घोळरे हे भारतातील पहिले रेव्हरंड अशा घराण्यातील ती नात होती. अत्यंत धार्मिक स्वभाव, परमेश्वरावर विश्वास असणारे व्यक्तिमत्व. किसनराव आवळ्यांना अखंडपणे साधारणपणे प पस्तीस वर्ष एकमेव साथ देणारी ही व्यक्तिमत्व. अण्णांच्या नंतर या कुटुंबाचा गाडा अत्यंत समर्थपणे यांनी पाहिला. राजू, अब्राम आणि सिमोन यांचं शिक्षण पूर्ण करत केलं. राजूला नगराध्यक्ष केलं. इचलकरंजीतील सर्वात लहान वयातला नगराध्यक्ष करण्याचा मान राजूला मिळावा म्हणून मामीने केलेले धडपड ही बघण्यासारखी होती. हातकणंगले मतदारसंघातून राजूला निवडून आणण्यासाठी मामीने फार मोठे योगदान दिलं. त्याच वेळेला सिमोनचं शिक्षण पूर्ण व्हावं आणि आपल्या घरात कोणतरी मोठा डॉक्टर व्हावा हे त्या स्वप्नासाठी त्यांनी केलेली धडपड, जिद्द, प्रयत्न आणि दाखवलेला आत्मविश्वास हा वाखाणण्यासारखा होता. या सर्वाच्या पाठीमागे जर कोणती महत्त्वाची गोष्ट असेल तर मामींचा देवावर असणारा विश्वास. जोपर्यंत त्या होत्या तोपर्यंत त्यांना परमेश्वराचा विश्वास हाच तारत होता असं वाटत होतं. आले आज आम्ही त्याच मार्गावरून जाणार आहोत, हीच त्यांना माझी मनापासून श्रद्धांजली राहणार आहे.
तुमच्या स्नेही भारती किसन आवळे उर्फ आम्हा सर्वांच्याच लाडक्या आईसाहेब यांचं वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी निधन झालं आहे. अत्यंत कणखर बाण्याच्या आईसाहेबांनी अण्णा एकोणीसशे सत्त्याण्णव साली गेल्यानंतर सर्वांनाच आधार दिला. त्यांनी अण्णांच्या माघारी हा सर्व कुटुंब कबिला, अण्णांचे सर्व बहुजन समाजातले स्नेही कार्यकर्ते यांच्यावरती आपल्या मायेची पाखर घातली. प्रेम आणि शिस्त या दोन गोष्टी ह्या त्यांच्या व्यक्तिमत्वाचे फार प्रखर पैलू आहेत, जे आज आम्हाला पावलोपावली आठवत आहेत. येणाऱ्या सर्वांचीच मायेनं आणि आस्थेनं आपुलकीनं नातेसंबंध जोपासत विचारणा करण्याची त्यांच्यामध्ये जे आई पण होतं, जे मातृत्व होतं, ते खरोखरच विरळ होतं. ज्या कामानिमित्त एखादा माणूस आला असेल त्याचं काम जातीनं पूर्ण कसं होईल याकडं त्यांनी आयुष्यभर कटाक्ष ठेवला. म्हणूनच त्या सर्वांना नेहमीच हव्या हव्याशा वाटायच्या. आज त्यांच्या स्मृतींना उजाळा देत असताना असं मातृतुल्य व्यक्तिमत्व आपण सर्वांनीच गमावल्याची जाणीव आणि दुःख हे खरोखरच कधीही भरून न येणार आहे. परमेश्वर त्यांच्या आत्म्याला चिरशांती देवो आणि त्यांनी दिलेले संस्कार जतन करण्याची ताकद आम्हा सर्वांनाच देवो, ही ईश्वरचरणी आज प्रार्थना करून मी खरोखरच आईसाहेबांना मनापासून माझी श्रद्धांजली अर्पण करत आहे.